वातावरणावर जरी सत्तर टक्के आपण अवलंबून असलो तर तीस टक्के आपल्या हातात असतं. कसं शेतकरी मित्रांनो, या तीस टक्केमध्ये बियाणाची योग्य निवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन आणि कीड आणि रोग व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या तर आपण सुद्धा त्या पद्धतीनं तयारीचं असलं पाहिजे किंवा आपण त्या पद्धतीनं प्रगतशील असणं महत्त्वाचं आहे. मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन यायला लागले की माझ्या या जमिनीमध्ये तुम्ही साठ टन उतारा निघतो, शंभर टन काढून देऊ शकताय का? शेतकरी मित्रांनो, इतकंही शक्य नसतं. जमीन जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनची लेवल किती आहे, जमिनीचा पी एच किती आहे आणि जमिनीचा ई सी किती आहे, या तिन्ही गोष्टीवर तुमचं उत्पादन फिक्स ठरलेलं असतं. ते कसं सांगतो तुम्हाला, मागल्या एका ब्लॉकमध्ये मी मागच्या वेळेला सांगितलेलं, बरेच दिवस झाले असतील, पण या ब्लॉकमध्ये तुम्हाला अजून एकदा सांगतो. ज्या जमिनीचं उत्पादन साठ टन येतं त्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बनची लेवल सरासरी झिरो पॉईंट फोरपासनं झिरो पॉईंट सिक्सपर्यंतच असते. ज्या जमिनीचं उत्पादन ऐंशी टनापर्यंत जातं त्या जमिनीचं सरासरी ऑर्गॅनिक कार्बनची लेवल झिरो पॉईंट सेवनपासनं झिरो पॉईंट एट, जास्तीत जास्त झिरो पॉईंट नाईनपर्यंत असतं. पण शंभर टन उत्पादन काढण्यासाठी जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट एटपासनं एक पॉईंट पाच ते एक पॉईंट दोनच्या आसपास असावं लागतं. या पद्धतीनं जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन जेवढा चांगला असेल तेवढंच आपण उत्पादनकडे वाढवू शकतो, तेवढेच दिलेले रासायनिक खतं योग्य प्रकारे उ-, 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 विघटन होऊन पिकाला उपलब्ध व्हायला चालू होतात. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.